भातकुली तहसील कार्यालयामध्ये तसेच आश्रित अंध कर्मशाळा कॅम्प अमरावती येथे सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी ईव्हीएम प्रात्यक्षिक कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेद्वारा दिव्यांग मतदाराला सुगमरित्या मतदान कसे करायचे याबाबत प्रात्यक्षिक देण्यात आले. भारत निवडणूक आयोगाच्या दिशानिर्देशानुसार जिल्हा निवडणूक अधिकारी अमरावती यांच्याद्वारा पी डब्ल्यू डी करिता स्वतंत्र नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत.
भारत निवडणूक आयोगाच्या दिशानिर्देशानुसार जिल्हा निवडणूक अधिकारी अमरावती यांच्याद्वारा पी डब्ल्यू डी करिता स्वतंत्र नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. ते दिव्यांगांना प्रशिक्षण देत आहेत. पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी भारत निवडणूक आयोगाने दिव्यांग मतदारांकरिता कोणकोणत्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत व मतदानाकरिता जाताना कोणकोणते ओळखपत्र ग्राह्य करण्यात आले आहे याबाबत सांकेतिक भाषेसह माहिती दिली.
बोट तुम्ही फिरवलं तर चालते. इथे तुम्ही बोट फिरवू शकता, वाचू शकता आणि प- किंवा प- वाचता नसेल येत तर पक्षाचं चिन्ह दिलेलं राहील ते शोधून आपल्या पसंतीच्या उमेदवाराच्या समोरील निळ्या रंगाची खाच असलेलं बटन दाबून आपण आपलं मतदान करू शकता. तर आपण आपल्या पसंतीचा एक नंबर शोधा. किती नंबरवर दाबताय? सात नंबरवर दाबून सोडून द्यायचा आहे, सोडून द्यायचा आहे. नंतर इथे पाहायचं आहे व्ही व्ही पॅटमध्ये सात नंबर दाबला होता, तो सात नंबरची चिठ्ठी या ठिकाणी आली आहे, याची खात्री पटते. हा लाईट जेव्हा बंद होईल त्यावेळेस आपलं मतदान पूर्ण झालं. लाईट बंद झाला, बीप वाजली, मतदान पूर्ण झालं, मग आपण मतदान कक्ष सोडू शकता. ठीक आहे. अशी पारदर्शक.
तसेच सर्व दिव्यांग मतदारांनी येत्या सव्वीस एप्रिलला आपला मतदानाचा हक्क अवश्य बजवावा याकरिता शपथ घेतली. आश्रित अंध कर्मशाळा अमरावती येथे झालेल्या ईव्हीएम कार्यशाळेला भातकुली तहसील कार्यालयाचे तहसीलदार डॉक्टर अजितकुमार येडे यांची संपूर्ण चमू ईव्हीएम मशीनसह उपस्थित होती. राष्ट्रीय अपंग कल्याण संस्थेचे दिव्यांग प्रशिक्षणार्थी व अधीक्षक शिरीषकुमार महापात्रा, गृहपाल नाचोने, निदेशक डाखुरे आणि नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालयाचे मुख्याध्यापक एन एस इंगोले तसेच मोठ्या संख्येने दिव्यांग मतदार उपस्थित होते.